अनेक वेळा मुलगीचं लग्न जेव्हा करतात घरचे लोक जेव्हा ठरवतात तेव्हा अनेक प्रकारच्या अपेक्षा आपल्यासमोर असतात किंवा एखाद्या तरुणासमोर सांगितले जातात की मला रूम पाहिजे की मला नवरा नवरी फक्त दोघंच राहणारे पाहिजे, आई वडील नको, सासू सासरा नको, मला रूम पाहिजे आणि मला सर्व काही हट्ट पुरवणारा मुलगा पाहिजे, एकुलता एक मुलगा पाहिजे. अशा प्रकारच्या अनेक प्रकारच्या अटी या नवऱ्या मुलासमोर ठेवल्या जातात. पण काही समाज माध्यमावर जर या अशा प्रकारचे व्हिडिओ आले की लोक त्यावरती अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया देतात आणि सांगतात जर एखाद्या तरुणीचा बाप आयुष्य सर्व संपलं तरीसुद्धा एखादा जर रूम घेत नसेल तर एखादा तरुण कसा काय रूम घेऊ शकतो? अशा प्रकारच्या सुद्धा अनेक प्रकारच्या कमेंट किंवा ट्रोल्स करताना आपल्याला अनेक मुलींना काही नातेवाईक किंवा काही समाजातील लोक आपल्याला पाहायला भेटतात. पण कधी कधी असे काही व्हिडिओ आपल्यासमोर येतात ज्यामध्ये ना बंगला ना गाडी परंतु सायकल जरी असली तरी पण एखादी तरुणी त्याच्याबरोबर व्यवहार कसा करू शकते, लग्न करू शकते आणि आपला सुखाचा संसार करू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा फोटो आहे. या फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता एक व्यक्ती पुढे सायकल चालवतोय, त्याच्या मागे त्याचीच पत्नी बसलेली पाहायला भेटते. ही पत्नी जेव्हा सायकलवर बसलेली असते तेव्हाच हा व्यक्ती आपल्या बायकोला सायकलवरून घेऊन जाताना पाहायला भेटतो. हा जेव्हा फोटो सोशल मीडियावरती अपलोड करण्यात आला त्यावरती अनेक प्रकारच्या कमेंट करण्यात आल्या आहेत. त्यावरती अनेक युजर म्हणतायत जर तुम्हाला संसार करायचा असेल, एखाद्या व्यक्तीबरोबर लग्न करायचं असेल तर संसार हा दोघांचा असतो, ना फक्त मुलीचा असतो ना फक्त मुलाचा असतो. दोघांनी एकमेकाला सहाय्य करून एकमेकाला साथ देऊन अटीतटीत किंवा संकटाच्या समयी एकत्र येऊन दोघांनी संसार करायचा असतो. मग ज्या मुली ज्या अपेक्षा ठेवतात की मला रूम पाहिजे, मुलगा एकुलता एक पाहिजे, अशा काही मुलींच्या अपेक्षा आहेत त्या मुली आयुष्यात कधीही सक्सेस होऊ शकत नाही किंवा कधीही आपलं आयुष्यामध्ये उच्च भरारी घेऊ शकत नाही, अशा प्रकारच्या अनेक लोकांनी कमेंट केले. तर काहींनी म्हटलं जर आपल्याला आयुष्याचा जर साथीदार हवा असेल आणि आपण एखादा रूम किंवा पैसे बघून जर लग्न केलं तर आयुष्यामध्ये ना मुलगी खुश राहू शकत ना मुलगा, कारण फक्त तुम्ही प्रेम केलेलं असतं आणि लग्न केलं असतं फक्त रूमसाठी आणि पैशासाठी. पण काही लोकांनी म्हटलं जर लग्न करायचं असेल तर पैसा, गाडी, माडी, बंगला काही नसलं तरी चालेल, पण तरुणीला फक्त आपला न होणारा नवरा चांगला असावा, निर्व्यसनी असावा आणि तो आयुष्यभर आपल्याला साथ देऊन आपलं प्रेम करणारा असावा. अशा तरुणींचा संसार आयुष्यभरासाठी सुखा आणि समाधानाने असतो, अशा अनेक प्रकारे लोकांनी कमेंट केले आहेत. तर मित्रांनो या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.